मंडळी, असं म्हणतात की आपल्या महाराष्ट्रात प्रत्येक एक किलोमीटरवर भाषा बदलते, त्याचबरोबर खाण्याची पद्धत आणि त्याची चव पण बदलते. पदार्थ तोच असतो, पण काही पदार्थ असे असतात की ते कितीही वेगळ्या प्रकारे करा, ते छानच लागतात आणि तिचे चव जिभेवर कायम लाग राहते आणि मनात कोरली जाते. आज महाराष्ट्र दिनानिमित्त मी करते आमचा खूप आवडीचा पदार्थ म्हणजे थालीपीठ. अगदी साधा पदार्थ आहे, पण इकडे खाल्ला तरी तो आम्हाला महाराष्ट्रात घेऊन जातो. जगात मला नाही असं वाटत की कुठला मराठी माणूस असेल की त्याने हा पदार्थ खाल्ला नसेल. आणि हल्ली तर तो खूपच फेमस आणि सगळ्यांचा आवडीचा पदार्थ आहे. सिंपल पदार्थ आणि हेल्दी पण आहे, त्यामुळे तो खूपच प्रसिद्ध आहे. माझं शरीर जरी फ्रान्समध्ये असले तरी माझे मन महाराष्ट्रातच असते, आपल्या मातीत आणि आपल्या माणसांमध्ये रमलेले. आपल्या मराठी भाषेचा, संस्कृतीचा, आपल्या सणवार, रिवाज आणि आपल्या थोड्या मोठ्यांचा केवळ सन्मानच नाही तर खूप खूप अभिमान आहे मला. आजच्या काळात बाहेरच्या देशात वावरताना ती मराठीपणाची ओळख मी घट्ट धरून उभी राहते. हीच माझी ओळख आहे की मी एक महाराष्ट्रीयन आहे. दुसरं काय दुसरं काही आहे का माझ्याकडे? आपण जगाच्या कुठल्याही कोपऱ्यात असू द्या, आपण मराठी आहोत हा स्वाभिमान आपल्या श्वासात, मनात, बोलण्यात असतो. हो ना मंडळी? तर तुम्हाला महाराष्ट्र दिनाच्या खूप शुभेच्छा. आणि तुमचा आपल्या महाराष्ट्रातला सगळ्यात आवडीचा पदार्थ कोणता आहे हा मला कमेंट करून नक्की सांगा. तर मी छान असं थालीपीठ करून घेतलेलं आहे. तर छान असे भरपूर सारे थालीपीठ बनवून झालेले आहे. आणि आता आपण चला डिश रेडी करून घेऊया. तर हे बघा, बघ बघू शकता मी थालीपीठ घेतलं आहे, त्याबरोबर मस्त असं थंडगार दही, पुदिना, हिरव्या मिरची आणि कोथिंबीरची चटणी, छानसा असा मसाले भात, त्याबरोबर लोणचं. तर काय मग मंडळी, येताय ना जेवायला? तर चला या जेवायला.